भारतीय जनता पार्टीतर्फे जिल्हा परिषदेच्या 4 जागा या आपण फॉर्म भरलेले आहेत. त्याच्यामध्ये माणगावतर्फे वरेडी याच्यामध्ये सौ राधिका किशोर ठाकरे यांचा अर्ज आपण भरलेला आहे. त्याच्यानंतर नेरळमधून सौ नम्रता नितीन कांदळगावकर, कडाव जिल्हा परिषद गणातनं श्री मिनेश भगवान मसणे आणि कळंब जिल्हा परिषद गणातनं श्री सचिन रामचंद्र लोखंडे यांचा आपण उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्याच्यानंतर पंचायत समिती यामध्ये कळंबमधनं सविता विष्णू गावंडा, कशेळेमधनं श्री राजू चिंदू केवारी, माणगावमधनं केशव बबन तरे, ते आमचे काही कारणाने अपक्ष उमेदवार आहेत, पक्षाचेच आहेत पण त्यांचा अर्ज अपक्ष राहिलेला आहे. त्याच्यानंतर उकरूळमधनं सौ सुप्रिया राजेश भगत, नेरळ पंचायत समितीतनं परत आपण नम्रता नितीन कांदळगावकर यांना संधी दिलेली आहे. दामतमधनं नरेश सुरेश मसणे यांचा अर्ज भरलेला आहे. त्याच्यानंतर वाकसमधनं विठ्ठल बाबू भागीत यांचा अर्ज भरलेला आहे. तसंच मोठे वेणगावमधनं श्री सुनील आंग्रे आणि बीडमधनं सौ गीता नरेश देशमुख हे असे या सर्व उमेदवारांचे अर्ज आपण भरलेले आहेत. याच्या संदर्भामध्ये अर्ज मागे घेण्याची जी तारीख आहे तोपर्यंत जो काही निर्णय व्हायचा तो पक्ष संघटना स्तरावरती घेण्यात येईल. आज रोजीपर्यंत तरी आमची भारतीय जनता पार्टीची अधिकृत कोणत्याही पक्षाशी युती आघाडी झालेली नाही. या संदर्भामध्ये फॉर्म भरण्याच्या दिवशीपर्यंत आपण किती निवडणुकीच्या जागा लढणार आहोत याच्या संदर्भात कोणत्याही प्रकारचं स्पष्टीकरण, कुठलाही निर्णय, कारण पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे आमच्या कार्यकारिणीचे लोक तिकडे व्यस्त होते आणि विविध निवडणुकांमध्ये ज्या राज्यामध्ये झाल्या त्याच्यामधनं काही निर्णय येण्यासाठी विलंब झाला. यामुळे आम्ही आमच्या स्तरावरती आमचे जे नेते आहेत किरणजी ठाकरे यांच्या स्तरावरती आम्ही फॉर्म भरलेले होते आणि त्या माध्यमातून फॉर्म भरून आजवर भारतीय जनता पार्टीच्या इतिहासामध्ये कर्जत म्हणजे फक्त काही विशिष्ट ठिकाणी पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या निवडणुका लढवण्यात येत असत, पण आज या मोठ्या प्रमाणावरती भारतीय जनता पार्टीने इथे फॉर्म भरलेले आहेत. गेल्या 5 ते 10 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता राज्यामध्ये असताना विविध विकास कामं आज या ठिकाणी आलेली आहेत. विविध विकास कामांच्या माध्यमातून ती कामं कार्यकर्त्यांपर्यंत पोचवणं आणि प्रधानमंत्री आवास योजना असो किंवा लाडकी बहीण योजना असो, असे विविध लाभार्थी हे शासनाच्या माध्यमातून तयार झालेले आहेत. आणि राजकारण हे कुठेतरी धनिकांचं व्यासपीठ, राजकारण हे धनिकांचं क्षेत्र झालेलं आहे. अशामध्ये सर्वसामान्य उमेदवार, या सर्वसामान्य छोट्या कुटुंबातली मुलं, छोट्या परिवारातली लोकं ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपल्याला उभी करता येतील का, असा विचार आम्ही तरुण मंडळींनी केला आणि त्यास आमचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे धैर्यशील दादा आणि आमचे विविध पदाधिकारी, सन्माननीय आमदार यांनी याला पाठिंबा दिला आणि त्यासाठी आज आम्ही ही भूमिका मांडण्यासाठी आणि यापुढे जी काही युती आघाडी होईल, यापुढे जे काही स्वबळाचा नारा आज आपण देण्यात येईल, या माध्यमातून आमची पुढची जी दिशा आहे हे उमेदवारांच्या माध्यमातून, सर्व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून आणि पक्षाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येईल.
आता होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषदा, पंचायत समिती, जिल्हा परिषदांमध्ये 4 ठिकाणी आपण उमेदवार उभे करतो आहे. पंचायत समितीची यादी देखील माझे मित्र ऋषिकेश जोशी यांनी आपल्याला वाचून दाखवली. मला सांगायला आनंद वाटतंय की इतर पक्षाचे उमेदवार पाहितले तर आमच्या उमेदवारांकडं आणि त्यांच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन हा जनतेचा वेगळा आहे. आमचे उमेदवार कुठेच 302चा प्रक्रियेत असलेला उमेदवार नाही आहे, 307मध्ये असलेला नाही आहे किंवा 420मध्ये असलेला नाही आहे. सर्व गरीब कुटुंबातील कष्टकरी शेतकरी अशा कुटुंबातले हे तरुण आहेत आणि ह्या तरुणांना संधी देण्याचं काम भारतीय जनता पार्टीने आपल्याला केलेलं पाहायला मिळतं आहे. आपण पाहत असाल कर्जत मतदारसंघाची परिस्थिती, जे आज भयावह परिस्थिती आहे. आमचे उमेदवार हे पैशांनी जरी कमजोर असतील तरी हे जनतेमध्ये काम करणारे उमेदवार आहेत. ते जनमानसात जाऊन लोकांचे जे छोटे मोठे प्रश्न ते सोडवणारे आमचे उमेदवार आहेत आणि ह्या उमेदवारांना निवडून देण्याकरता मी ह्या कर्जतच्या जनतेला विनंती आणि आवाहन देखील करतो.
आपण पाहिलं असेल की भारतीय जनता पार्टी ह्या मतदारसंघातल्या जिल्हा परिषदा पंचायत समितीमध्ये भाग घेतलेला आहे आणि अजून तरी युती आघाडी कोणाशी झालेली नाही आहे. तरी आज मी असं जाहीर करतो की आम्ही स्वबलावर ह्या निवडणुका लढण्याचं ठरवलेलं आहे. स्वबलावर आम्ही लोक जनतेसमोर जाणार आहोत, जनतेला विनंती करणार आहोत की आमच्या उमेदवारांना भरघोस मतं देऊन विजयी करा आणि राज्यात आणि केंद्रात असलेलं सरकार, राज्यातलं देवेंद्रजींचं सरकार, केंद्रातलं नरेंद्रजी मोदीजींचं सरकार आणि खाली जर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जर निवडून आले तर आपल्याला अधिक ह्या कर्जत मतदारसंघाचा विकास आपल्याला करता येईल, जनतेचे प्रश्न सोडवता येतील. आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ह्या कर्जत मतदारसंघामध्ये प्रचंड असा विकास निधी आपल्याला आणता आला आणि भविष्यात देखील हे उमेदवार जर जिंकले तर त्यांच्या माध्यमातून देखील कर्जतचा विकास आपल्याला करणं सोपं होईल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आता मागच्या वेळेस मी ते एका कार्यक्रमात सांगितलेलं आहे का काही ठिकाणी आमच्या उमेदवारांच्या तिथे अपक्ष उमेदवार देऊन आमचे उमेदवार काही ठिकाणी पडले, त्यामुळे भारतीय जनता पार्टीचं तिथे नुकसान झालं. म्हणून कार्यकर्त्यांचंही कुठंतरी भावना तशी निर्माण झाली आणि त्यांची नाराजी देखील त्यांच्या बाबतीत तशी निर्माण झाली.
पण भारतीय जनता पार्टी
आता मी कसं सांगणार, तर जनतेचा कौल आहे, जनता ज्यांना मतदान देईल, जनता ज्यांना मान्य करील ते भविष्यात निवडून येणार आहेत. तरी आपण ही निवडणूक जनतेच्याच भरोश्यावर आपण लढतोय.
तुम्ही
सकाळी याचं आपलं छाननीचं काम होतं, ते दुपारी 3-4 वाजेपर्यंत झालं. सकाळी आपण काल ठरवलं होतं की सकाळी करायचं, पण छाननीमुळं मग ती पत्रकार परिषद पुढे आपण संध्याकाळी ठेवली. तर काही आज गणपतीचं पण उत्सव आहे, त्याच्यामुळं काही लोकांच्या गावात घरामध्ये पूजा आहेत, त्यामुळे काही लोकं आज आली नाही आहेत.
आता आपण सांगितलं
पक्षाचा निर्णय काय येईल त्याच्यावर आम्ही त्या हिशोबाने आम्ही काम करू.
त्याच विधानसभा मतदारसंघामधला खालापूर देखील आहे आणि कर्जत देखील आहे. कर्जतमध्ये प्रशांत दादा आणि भाजपचे जे काही वरिष्ठ नेते ते देखील तिथे फॉर्म भरण्यासाठी होते उमेदवारांचे. कर्जतमध्ये असं काय झालं, काय बिघडलं नाही? कर्जतचे जे नगर परिषद होती त्याचा जो पराभव आहे तो जिवारी लागलाय का भाजपच्या?
तेच मी आता सांगितलं की नगरपालिकेमध्ये काही ठिकाणी आमचे उमेदवार पराभूत झाले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये
त्यासाठी शिवसेना जबाबदार आहे का?
काही ठिकाणी त्यांनी उमेदवार उभे केले, अपक्ष उभे केले, माथेरानला केले, खोपोलीत केले, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांची साहजिक नाराजी असणारच.
भाजपच्याच एका कार्यकर्त्याने घड्याळ चिन्हावर अर्ज दाखल केलेला आहे. मग नक्की पक्ष कार्यकर्त्यांना बळ देत आहे का, काय वाटतंय तुम्हाला?
नाही, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी घड्याळावर जर घेतला असेल तर मग तो भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता कसा राहील, तो त्यांच्या पक्षात गेला असं जाहीर होईल.
आता ते सर्व घाईचं झालेलं आहे, बोलणी अजून कोणाची झालेली नाही. मध्ये एक दोन वेळा बोलणी दोन्ही पक्षांशी सुरू होती, पण ह्या शॉर्ट टाईममुळं असं काय नेत्यांना वेळ न मिळाल्यामुळं त्या आघाड्यांच्या बोलण्या राहिलेल्या आहेत. तरी मग आम्ही आमचे उमेदवार असं व्हायला नको की मुदत संपली उमेदवार दिले नाही, म्हणून आम्ही आमचे उमेदवार जे जिथे जिथे तयारी होती तिथे आम्ही उमेदवार दिलेत. जेवढे फॉर्म भरले त्या ठिकाणी आमची ताकद चांगली आहे.
सोबत आहे. मात्र आता असं समजतंय की भाजपच्या एक गट मी म्हणेल, कारण का ज्यावेळेस तुम्ही जेव्हा मागच्या वेळेस बैठक घेतली त्यामुळे काही निर्णय घेणारे आधी नव्हते तुमच्याकडे भाजपचे तिथे, त्यामुळे तो प्रश्न उपस्थित झाला होता. आता हे असं समजतंय की भाजपमध्ये आज त्यांची भाजपच्या आणि शिंदे शिवसेनेची युती झालेली आहे, त्यामुळे काही प्रभागामध्ये भाजपला सीट सोडलेल्या आहेत पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेची सुटलेली नाही, त्यामुळे असं तुम्ही इकडे म्हणताय.
त्यांच्या सूचना होत्या की जिल्हा परिषदच्या काही जागा आणि पंचायत समितीच्या काही जागा अशी कोणी पार्टी देत असेल तर त्यांच्यासोबत बसा. परंतु या चर्चा होता होता कुठंतरी काही लोक कमी जागा द्यायला लागली, काही लोक जिल्हा परिषद नाही पंचायत समिती आहे, त्या चर्चांमुळेच वेळ गेला. त्याच्यामुळे आम्हाला हे फॉर्म भरून आपली पार्टीचे जेवढे उमेदवार आमचे तयार होते, जिथे जिथे जे ताकदीने लढू शकतात त्यांनी फॉर्मची तयारी केली होती. मग ते फॉर्म भरून अधिकृत पार्टीने AB form दिला, सगळ्यांना पाठवून दिलेले आहेत आणि ते फॉर्म AB form जोडल्यानंतर ते पक्षाचे अधिकृत उमेदवार आज तुमच्यासमोर आहेत.
भाजपचे तीन गट
तर नाही म्हणता येणार, प्रत्येक पक्षामध्ये स्पर्धा असते, तेव्हा सगळीकडेच असते, असं भाजपमध्ये असं काही नाही. तरी निवडणुकीमध्ये भाजपचा कार्यकर्ता हा सर्व निवडणुकीमध्ये आपल्या उमेदवाराला जिंकवण्याकरता मेहनत करतो, प्रयत्न करतो.
शिंदे.
नाही, आमचं कसं आहे, आमचं जे नेते सांगतील त्या नेत्यांच्या आदेशावर आम्हाला ते पुढची रणनीती ठरवावी लागेल. पण आता तरी सध्या आम्हाला स्वबळावर लढायला आम्हाला सांगितलेलं आहे.
या जिल्हा परिषद गटासाठी तुम्ही फॉर्म भरलेला आहे, मग जर समजा युती झाली आणि वरिष्ठांचा आदेश आला की तुम्हाला माणगावतर्फे वरेडीचा जिल्हा परिषद चा जो अर्ज दाखल केला आहे तो माघार घ्यायचा आहे, तर तुमची तयारी आहे का? कारण तो उमेदवार तुमच्या कुटुंबातलाच आहे, त्यामुळे तुमची तयारी आहे का?
आम्ही पक्षश्रेष्ठींचा आदेश पाळणारे लोक आहोत. पक्षाने सांगितलं की तुम्हाला मागे घ्यावं लागेल. आता मी विधानसभेचा देखील फॉर्म भरला होता, सर्व तयारी केली, सर्व मोठ्या संख्येने आपल्याला जिंकवण्याकरता लोकांची म्हणजे उत्सुकता होती, कार्यकर्त्यांचा जोश होता. परंतु आमच्या नेत्यांनी सांगितलं की आपल्याला थांबावं लागेल. त्या दिवशी कार्यकर्त्यांना दुःख झालं, आपण थांबतोय, पण शेवटी पक्षाचा आदेश आपल्याला पाळावा लागतो आणि आम्ही तो पाळतो.
तालुक्यामध्ये.
त्यांच्या ट्रॅफिकच्या. परंतु जे आता हे जे उमेदवार आहेत ते जिल्हापरिषद पंचायत समितीमध्ये जाणार आहेत, तर त्यांच्या अखत्यारीत येणारे रस्ते, त्यांच्या कार्यक्षेत्रात येणारे जी जी कामं आहेत ती आपल्याला अधिक चांगल्या गतीने करता येतील. नाही नाही, पक्षाचा प्रोटोकॉल असतो, ज्या ज्या बैठकींना ज्यांना बोलवलं जातं. आता आमच्या पक्षामध्ये वेगवेगळे सेल आहेत, त्या ज्या ज्या वेगवेगळ्या बैठका असतात त्याच्यामध्ये काही मिटिंगना काही मोठमोठे नेत्यांना पण बोलवत नाहीत, तिथं छोट्याच कार्यकर्त्यांना बोलवतं. बूथ अध्यक्षांची बैठक असेल तर तिथले आमदार असतील त्यांना पण बोलवत नाहीत. ही पक्षाची एक सिस्टम आहे, ती पद्धत आहे. ज्या बैठकीला आम्हाला बोलवतात त्याच बैठकीला मी जातो. आज म्हणजे ते काय झालं, त्या दिवशी 2:30 वाजता AB form आले, काही AB form आधी दिले होते आणि काही याला उशीर झाला, तर मग ते अर्ध्या तासामध्ये भरून ते तिथं पोच करायचे होते. त्यामुळे आणि गर्दी तिथं एवढी होती का ती कुठले दिलेत ते म्हणजे तिथं समजत नव्हते. मग जेवढे फॉर्म आम्ही दिले होते तेवढे भरले, मग एकाच ठिकाणी तसं झालं. पण ते आता मागे आम्ही घ्यायला सांगितलेलं आहे.
पण कुठेतरी तुमचा समन्वय नव्हता का तुमच्यामध्ये असं
नाही नाही, ते समन्वयाचा विषय नव्हता तो. ते फॉर्म तिथं पोचवणे आणि तिथं ते विचारायला तेवढी गर्दी होती का ते एकाच वेळी सगळे लोक तिथं आल्यामुळे प्रचंड गर्दी झाल्यामुळे ते करता आलं नाही.
प्रज्ञेश खेडकर यांचा फॉर्म मागे गेला.
हां, अधिकृत फॉर्म भरलेले आहेत. ते फॉर्म पण मी माझ्याकडेच पक्षाने माझ्याकडेच पाठवले होते.
मग काय समजायचं मग?
हे सगळे फॉर्म भरलेले आहेत, ते म्हणजे आम्ही मेहनत करून भरलेले आहेत. पक्ष आम्हाला निरोप देईल का कोणाबरोबर युती करायची नाही करायची. सध्या तरी वाट न बघता आमचा प्रचाराला तर सुरुवात करावी लागेल, पण आम्ही स्वबलाचा प्रचार आता आम्ही आजपासून सुरू केला आहे.
मेंबर सीट सोडण्यात आले, भाजपमध्ये जातो आणखी कोणाला सीट असं काही नाही, कारण का पदाधिकारी आता तुमचे इथं पण पत्रकार परिषद कमी दिसत आहे.
नाही नाही, तसं काय नाही, तसं काय नाही. नाही ना, आज जरा ते गणेश उत्सव असल्यामुळे सकाळी सगळे होते.
आज गैरहजर आहे तुमच्याकडे कारण आहे आज?
पक्षाचे नेते येतील, पक्षश्रेष्ठी येतील आणि त्यानंतर इथली सर्व राजकीय जी निवडणुकीची रचना आहे किंवा या उमेदवारी वारांना कसे आपल्याला समोर जायचं आहे, जनतेच्या समोर जायचे, कशी मतं मागायची आहेत, कसे आपल्याला जिंकायचे, याकरता मार्गदर्शन करण्याकरता अजून देखील राज्यातले किंवा मुंबईवरनं किंवा अन्य ठिकाणावरनं देखील नेते येणार आहेत. भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढते, जिंकण्यासाठीच लढते, आम्ही देखील जिंकण्यासाठीच लढतोय. असं काही नाही आहे की ज्यांच्या युत्या आहेत, आघाड्या आहेत त्यांनाच लोक मतदान करतील. ह्या जनतेने ठरवलेलं आहे कोणाला मतदान करायचं. जनता भारतीय जनता पार्टीला मतदान करेल, कारण त्यांना माहिती आहे का कोणी कुठं निवडून आलं तर शेवटी भारतीय जनता पार्टीच्याच सरकारमध्ये जाणार आहे आणि तिथनंच कामं करून घेणार. त्यापेक्षा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना निवडून दिलं तर डायरेक्ट कामं होतील.